नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा नवीन एक व्हिडिओ घेऊन आले, जो आहे अक्षय तृतीयेचा संपूर्ण माहितीबद्दल. अक्षय तृतीयेचा पूजेचा मुहूर्त काय आहे, अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे, पूजा विधी, दानाचे महत्त्व, काय खरेदी करावे आणि त्याची पौराणिक कथा काय आहे, या सगळ्यांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऐका. चला सुरू करूया. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त काय आहे बघा. बुधवार 30 एप्रिल रोजी पहाटे 5:31 अक्षय तृतीयेचा पूजेचा शुभ मुहूर्त सुरू होतोय आणि 12:18 तो आहे. तसा अक्षय तृतीया हा दिवस दिवसभर शुभच असतो. आपण दिवसभर पूजा केली तर काहीसुद्धा हरकत नसते, उत्तम असते. पण एक शुभ मुहूर्त तुम्हाला पंचांगमध्ये दिलेला आहे, म्हणून तुम्ही तो पाळला तर अतिउत्तम होईल.
सगळ्यात अगोदर जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे महत्त्व. पौराणिक ग्रंथानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विष्णूंचा सहाव्या परशुराम अवताराचा जन्म झाला होता. तसेच या दिवशी देवी गंगा देखील पृथ्वीवर अवतरली होती. याच दिवसापासून सतयुग, द्वापारयुग आणि त्रेतायुगाच्या सुरुवातीची गणना झाली होती. आता पाहूया पूजा विधी कशी असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आहे. त्यानंतर घर स्वच्छ करून श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीचा मूर्ती किंवा फोटोची पूजा करायची आहे आपल्याला. श्री विष्णूला चंदन, पिवळे फुल आणि देवी लक्ष्मीला कुंकू, गुलाब, कमळ अर्पण करणार आहे आपण. सुकामेवा, खीर, बत्तासे, गूळ अर्पण केल्यानंतर श्री विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेची स्तोत्र मंत्राने मनोभावे आराधना करावी. त्यानंतर आरती करून पूजा संपन्न करावी. या दिवशी गोरगरीब, गरजू व्यक्ती यांना दान करावे. अक्षय तृतीयेला केल्या जाणाऱ्या दानाचा मंत्र, जप, यज्ञ यातून पुण्य मिळतं आणि ते अक्षय असते, जे व्यक्तीच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येते. आता तुम्हाला माहिती आहे ना, अक्षय म्हणजे त्याचा कधी क्षय न होणार, ते कायम पुरणार. म्हणूनच आपण काय करतो, या दिवशी एक मोठ्या मोठ्या वस्तू खरेदी करतो की नाही, घर किंवा गाडी किंवा एखादी जागा, अशा मोठ्या मोठ्या वस्तू खरेदी करतो आणि त्या खरंच शुभ असतात, कारण त्या कधी त्या संपत नाहीत, आपल्याला त्या अधिकाधिक लाभ देत राहतात. दिवाबत्ती, धूप, हार, फुले वाहून देवीची आराधना करायची. काही जण कलश मांडून देखील पूजा करतात. तसेच घरात गोडाचा नैवेद्य करून तो देवाला अर्पण करायचा असतो. आता दानाचे काय महत्त्व आहे? अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. तसेच पक्ष्यांना धान्य टाकणे, गरजूंना आवश्यक वस्तू दान करणे हे सुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी आपण कोणत्याही स्वरूपाचे दान करू शकतो.
बर, आता खरेदी काय काय करायचं बघा. असं नाहीये की त्या दिवशी खरेदी करायचं म्हणजे उठलं की आपण जातो बाजारात वगैरे मार्केटमध्ये आणि आपल्याला आवडलं की चला आज अक्षय्य तृतीया आपण घेऊया काहीतरी नवीन म्हणून घेऊन येतो. पण ते शुभ आहे की नाही, ते त्या दिवशी चालतं का हे आपल्याला बघावं लागतं. मग काय खरेदी करायचंय? अक्षय्य तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक सण असतो आणि त्यामुळे शुभ कार्य पूर्ण तो 3.5 मुहूर्तांपैकी असल्यामुळे त्या दिवशी शुभ कार्य केली जातात. तसेच नवीन वस्तू देखील खरेदी करतो आपण. अक्षय तृतीयेला सोनं आणि चांदी घेणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी वास्तू खरेदी करणे सुद्धा शुभ मानतात. गृहप्रवेश केला जातो, वास्तुशांती केली जाते आणि नवीन गाडी अक्षय तृतीयेच्या मुहूर्त अनेक जण घेतात. अजून काय काय घेऊ शकतो आपण? अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सोने चांदीचे दागिने, पितळेची भांडी, जमीन, इमारत, वाहन, नवीन कपडे, पुस्तके, फर्निचर इत्यादी वस्तू खरेदी करू शकतो. पण ह्यातलं समजा काहीच नाही जमलं, वेळेअभावी तुम्हाला बाहेर जाता नाही आलं किंवा तुम्हाला ऑफिसमधून सुट्टी नाहीये किंवा काही पण रिझन असतं, काही पण कारण असतं, नाहीच जायला मिळालं तर सरळ आपल्या किराणा दुकानातून 10 रुपयांचे धने घेऊन यायचं आहे. ते ह्या महागड्या वस्तूंच्या पेक्षाही जास्त प्रभावी आहे आणि ते जास्त फायदा देणार आहे. जे लोक काही कारणास्तव खरंच सोने चांदी नाही ना खरेदी करू शकत, त्यांनी ही फक्त 10 रुपयांचे धने घरी घेऊन यायचे. त्या धन्यामुळे आपल्या घरातली आर्थिक स्थिती सुधारण्यास खूप मदत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात धने आणणे शुभ शुभ मानले जाते आणि त्यामुळे आर्थिक समस्या पूर्ण दूर होतात. आता आपण ते धने आणले तर कुठे ठेवायचे? पूजा कक्षात, म्हणजे पूजा केल्यानंतर आपल्याला देवाऱ्यात ठेवायचे, ते देवी लक्ष्मी मातेला आपल्याला अर्पण करायचे आणि दुसऱ्या दिवशी ते धने आपल्याला कुंड्यांमध्ये पेरायचे आहेत, इकडे तिकडे टाकायचे नाहीत. असे केल्यामुळे आपल्या तिजोरीत पैशांची कमतरता भासणार नाही. धन्याशिवाय तुम्ही पिवळी मोहरी किंवा मातीची भांडी सुद्धा खरेदी करू शकता. जर समजा धने नाहीच मिळाले खरेदी करायला, नाही जमलं तर मातीची कुंडी आणा किंवा पिवळी मोहरी सुद्धा आणू शकता. या तिघांपैकी मोठं काहीच महागडं नसेल जमत, नसेलच खरेदी करायचं, नसेल इन्व्हेस्ट करायचं, तर फक्त या तिघांपैकी काही एक वस्तू घेऊन या, ती सुद्धा खूप लाभदायक आहे. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला अत्यंत अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ आहे. तसेच पक्ष्यांना धान्य टाकणे, गरजूंना आवश्यक वस्तू दान करणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं मानलं गेलं. त्या दिवशी आपण कोणत्याही स्वरूपाने दान करू शकतो.
या अक्षय तृतीयेची पौराणिक कथा काय माहिती? धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी काय केलेलं, पांडवांना अक्षय पात्र भेट दिलं होतं. का? त्यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे अविनाशी, म्हणजे कधीही न संपणारा. त्यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली शुभ वस्तू परिणाम देते, आयुष्यात भरभराटी आणून देते. अक्षय तृतीयेला काय खरेदी करू नये? तर ॲल्युमिनियम, स्टील किंवा प्लास्टिकची भांडी खरेदी करणे टाळले पाहिजे. या दिवशी कोणाला पैसे देणे किंवा घेणे टाळावे. अक्षय तृतीयेला काटेरी झाडे आणि काळ्या रंगाचे कपडे खरेदी करणे अशुभ मानले जाते. या दिवशी चाकू, ब्लेड, कात्री, कुऱ्हाड यासारख्या धारदार आणि टोकदार वस्तू खरेदी करू नये. असं म्हटलं जाते की अशा वस्तू खरेदी केल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होऊ शकतात. तसंच या दिवशी सर्व प्रकारच्या वाईट गोष्टी आणि सवयी टाळल्या पाहिजेत. जुगार, चोरी, खोटे बोलणे, भांडणे, दारू पिणे, कांदा लसूण, मांसाहार हे देवी लक्ष्मीला अप्रिय आहे. अशा परिस्थितीत तुम्ही त्यांच्या कृपेपासून वंचित राहू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी घरात येते. तिला स्वच्छता खूप आवडते. जर आपण आपले घर घाणेरडे ठेवले, विशेषतः मुख्य दरवाजाजवळ म्हणजे प्रवेशद्वाराजवळ आणि देवाच्या देवाऱ्याजवळ आणि तिजोरीजवळ सुद्धा घाण पसरू देऊ नये, कारण त्यामुळे लक्ष्मी कोपते आणि आपल्या घरात आर्थिक समस्या निर्माण होतात. म्हणून आपल्याला अक्षय तृतीया दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे, झाडून पुसून एकदम स्वच्छ. अकिती असे म्हणतात शेतकरी किंवा असे घरात पण असं जेव्हा आपण आपला छोटीशी गार्डन असते तेव्हा अक्षय तृतीया दिवशी म्हणजे आकिती दिवशी आपण एक धान्य पेरतो, म्हणजे काही पण जे पण लावायचं. गावाकडे बघा आता काय करतात, घेवडा, पावटा जे मोठे मोठे वेल असतात ना ते लावतात. म्हणजे त्यांचं असं म्हणणं असतं की अक्षय तृतीया दिवशी लावलं की बेंद्रा दिवशी ते आपल्याला खायला येतं. आणि हा खरा खरा हंगाम असतो, म्हणजे आपल्याला आता 12 महिने मिळतं शहरामध्ये, पण गावाकडे तर ही रीत पाळली जाते की अक्षय तृतीया दिवशी हे धान्य पेरलं जातं आणि मग ते आपल्याला बेंद्रा दिवशी खायला मिळतंच. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आई अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते आणि आपल्याला आशीर्वाद मिळतो. चला तर मग आजचा व्हिडिओ इकडेच थांबवते. भेटू पुन्हा एकदा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन भक्तिपूर्ण व्हिडिओज मी घेऊन येणार आहे, तर आपल्या चॅनलवरती कायम राहा. चला, thank you, bye bye. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. चला बाय.